आजचा जो पेपर झालेला आहे तुमचा, या पेपरचे आलेले सगळे प्रश्न पी डी एफ आहे संपूर्ण. ठीक आहे. त्यासोबत कालचे ते तिन्ही shift, first shift, second shift आणि थर्ड शिफ्टचे प्रश्न आपण या ठिकाणी घेणार आहोत. ठीक आहे. आज दुसरा दिवस, पेपर पॅटर्न सोपं होता. ठीक आहे. थोडंसं इंग्रजी ज्यांना जमते त्यांच्यासाठी सोपा होता, ज्यांना नाही जमत त्यांना अवघड गेला. मॅथ रिजनिंगचं सुद्धा काय विचारलं सगळे प्रश्न आपण घेऊया. आपल्या टेलिग्रामचं चॅनल आहे, त्यावर आज आलेले प्रश्न दिलेले आहेत. याच्या अगोदर पहिली शिफ्ट, दुसरी आणि तिसरी तिन्ही शिफ्टचे क्वेश्चन दिलेले आहे. आज थोडासा चेंजेस मराठी व्याकरणामध्ये थोडासा चेंजेस झाला आहे आणि जी एसचे जसे क्वेश्चन तुम्हाला विचारले सेम त्याच प्रकारचे क्वेश्चन जी एसला सुद्धा विचारून झालेले आहे. आता बघा, पहिला जर क्वेश्चन पाहिला असेल तर हा तुम्हाला काल सुद्धा विचारला, यात थोडंसं बदल केला आहे. आज सरदार वल्लभभाई पटेल यांना सरदार ही पदवी खालीलपैकी कोणत्या सत्याग्रहात मिळाली? आणि कालचा होता की सरदार वल्लभभाई पटेलनी केलेला सत्याग्रह कुठला, असा प्रश्न होता कालचा. तर हा कुठला आहे? चंपारण्य, बारडोली सत्याग्रह, खेडा सत्याग्रह, दांडी यात्रा आणि खिलाफत चळवळ. तर बारडोली हा जो सत्याग्रह आहे, या बारडोली सत्याग्रहामध्ये त्यांना सरदार ही उपाधी दिलेली आहे. हा प्रश्न आजच्या फर्स्ट शिफ्टचा प्रश्न आहे. ओके, आवाज येत असेल तरी कमेंट करून द्या. आता बघा, एकोणावीसशे अठ्ठावन्न सॉरी अठ्ठावीसमध्ये बारडोली येथे शेतकऱ्यांनी करवाढीच्या विरोधामध्ये आंदोलन केले होतं आणि त्याचं नेतृत्व सरदार वल्लभभाई पटेल यांनी केलं होतं आणि त्या नेतृत्वामुळेच त्यांना सरदार ही पदवी दिलेली आहे. ठीक आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न, लोकसभा. आता दोन प्रश्न तुम्हाला यावर मुद्दा मी दोन दोन घेतले, तुम्हाला एकच प्रश्न विचारला. काय विचारलाय? लोकसभा सदस्याची संख्या किती. आता प्रश्न तुम्हाला कालच्यानुसार दोन प्रश्न फिरू शकतात, कसे बघा. हा प्रश्न काय, लोकसभा सदस्याची संख्या किती आहे. आता लोकसभा सदस्य एकूण संख्या किती आहे हा प्रश्न आहे. इथे दोन प्रश्न तयार होतात. तुम्हाला ऑप्शन काय दिले होते त्यावर डिपेंड आहे. बघा, लोकसभेतील एकूण सदस्य संख्या किती आहे. ठीक आहे, पाचशे, पाचशे बारा, पाचशे त्रेचाळीस, पाचशे पन्नास की पाचशे बावन्न असे तुमच्याकडे पाच ऑप्शन त्या ठिकाणी होते. तर याचा ऑप्शन पाहिला असेल तर पाचशे त्रेचाळीस, लोकसभेत सध्या पाचशे त्रेचाळीस सदस्य निवडून येतात आणि दोन सदस्य जे राष्ट्रपती त्यांना नेमतात. ठीक आहे. त्यानंतर पुढचा बघा प्रश्न काय, भारतीय संविधानानुसार लोकसभेची कमाल सदस्य संख्या किती आहे हा प्रश्न बघा. आणि इथं मुलांचं तेच चुकलंय. लोकसभेत एकूण सदस्य संख्या विचारली तुम्हाला, जास्तीत जास्त सदस्य किती हे विचारलं नाही, त्यामुळे पाचशे त्रेचाळीस इथं करेक्ट आहे. परंतु इथं काय सांगितलं तुम्हाला, कमाल सदस्य, कमीत कमी लोकसभेमध्ये किती सदस्य असतात आणि जास्तीत जास्त किती सदस्य असतात. तर तुम्हाला कमाल म्हणजे जास्तीत जास्त विचारलं तर टोटल पाचशे बावन्न हे लोकसभेमध्ये जास्तीत जास्त सदस्य असतात. किती? पाचशे बावन्न. म्हणजे इथं तुमचं उत्तर येणं अपेक्षित होतं पाचशे बावन्न.
त्यानंतर पुढचा प्रश्न बघा, भारतीय संविधानानुसार लोकसभेची कमाल मर्यादा ही पाचशे बावन्न असून त्यात पाचशे तीस राज्यातून, वीस केंद्रशासित प्रदेशातून आणि दोन राष्ट्रपती नेमतात. आता राज्यसभेचा पदसिद्ध अध्यक्ष कोण आहे? हा आजच्या फर्स्ट शिफ्टला आलेला प्रश्न आहे. राज्यसभेचे पदसिद्ध अध्यक्ष कोण असतात? मग तुमच्याकडे ऑप्शन होते राष्ट्रपती, पंतप्रधान, उपराष्ट्रपती, लोकसभा अध्यक्ष, गृहमंत्री. तर उपराष्ट्रपती हा राज्यसभेचा पदसिद्ध अध्यक्ष असतो. याचा ऑप्शन तुमचं करेक्ट, उपराष्ट्रपती हा राज्यसभेचा पदसिद्ध अध्यक्ष असतो. आता जी एसचे घेतोय मी, तुम्हाला सांगतोय मराठीचे कुठले आले ते पण सांगतोय. सध्या जी एसचे घेऊ आपण, ठीक आहे. हा, आणि लाईक करून द्यायचा व्हिडिओ आवडला तर. उपराष्ट्रपतीच्या अनुपस्थितीत म्हणजे त्यांच्या गैरहजेरीमध्ये राज्यसभेचं कामकाज कोण पाहतो हा प्रश्न. मग लोकसभा अध्यक्ष, मुख्यमंत्री, उपाध्यक्ष, मंत्री, राष्ट्रपती. तर उपाध्यक्ष त्यांच्या गैरहजेरीमध्ये काम पाहतात. आता हा एक प्रश्न तुम्हाला विचारलाय, तांबवे जंगल सत्याग्रहाचं नेतृत्व कोणी केलं? खालीलपैकी बघा, तांबवे जंगल सत्याग्रह याचं नेतृत्व कोणी केलं? तर महात्मा गांधी, यशवंतराव चव्हाण, नाथ पै, चंद्रशेखर पाटील, वीर सावरकर. आता सेम तुम्हाला हेच पर्याय होते का? तर प्रश्न सेम होता, पर्याय सांगता येत नाही तुम्हाला, याच प्रकारचे असतील म्हणून, ठीक आहे. तर चंद्रशेखर पाटील यांनी कोल्हापूर जिल्ह्यातील तांबवे हे जंगल सत्याग्रह आहे. आता दुसरा प्रश्न तुम्हाला विचारतील, तांबवे जंगल सत्याग्रह कोणत्या जिल्ह्यात आहे? तर कोल्हापूर लक्षात ठेवा. त्यामुळे दोन तुम्हाला एक प्रश्न विचारलाय, त्याच्यावर दुसरा प्रश्न आपण तयार केलेला आहे जो विचारतील. आता हा प्रश्न तुम्हाला आज विचारला, प्रोटॉनवर कोणता चार्ज असतो, प्रोटॉनवर कोणता विद्युत भार असतो, हा प्रश्न. धनविद्युत भार हा प्रोटॉनवर असतोय. काय असतो? धनविद्युत भार हा प्रोटॉनवर असतो. सेम क्वेश्चन आहे तुम्हाला, ज्यांनी पेपर दिला त्यांना चेक करायला लावा सगळ्यांना, हेच प्रश्न विचारले. आता दुसरा प्रश्न तुम्हाला याच्यावरती विचारू शकतो बघा, प्रोटॉनवर एक असा सकारात्मक विद्युत भार असतो ज्याला आपण धन म्हणतो. आता खालीलपैकी कोणता कण हा सकारात्मक भारित आहे, ज्याला धन धनप्रभारित आहे असं म्हणता येईल, तर कुठला आहे? तर प्रोटॉन. ठीक आहे. आता हा एक प्रश्न तुम्हाला विचारलाय, कर्नाटक राज्याला महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्याच्या सीमा लागून आहे? आता महाराष्ट्रातील खालीलपैकी कोणता जिल्हा हा कर्नाटक सीमेवर आहे किंवा कर्नाटकला लागून आहे? तुम्हाला पाच ऑप्शन दिले होते, त्यापैकी नागपूर, कोल्हापूर, नाशिक, जळगाव आणि पुणे. यापैकी कर्नाटकला खाली, तर कर्नाटक कुठे आहे? आपल्या राज्याच्या खाली म्हणजे दक्षिणेला आहे. मग नागपूर दक्षिणेला येत नाहीये, ठीक आहे, जळगाव दक्षिणेला येत नाही, पुणेमध्ये येत नाहीये, नाशिक येत नाहीये, मग राहिलं तुमचं कुठलं तर कोल्हापूर. कुठे? कोल्हापूर याची सीमा कर्नाटकला लागलेली आहे. मग बघा कर्-, कर्नाटकला लागलेल्या सीमा कोणकोणत्या जिल्ह्याच्या आहेत यावर पुन्हा तुम्हाला एक थर्ड शिफ्टला क्वेश्चन येऊ शकतो. कोल्हापूर, कोल्हापूर कर्नाटक लागलेली सीमा सांगलीची आहे, सोलापूर आहे, लातूर आहे आणि कर्नाटक आहे. टोटल बघा या ठिकाणी जर पाहिले तर पाच जिल्ह्याची सीमा कर्नाटकला लागून आहे. कर्नाटक आणि महाराष्ट्र यांच्या सीमावाद कोणत्या भागाहून आहे? तर बेळगाव.
सध्या सीमावाद बेळगाव हा जो भाग आहे याच्यावरून कर्नाटक आणि महाराष्ट्रामध्ये सीमावाद सुरू आहे. बेळगाव सीमावर्ती भागात असून त्यावरून महाराष्ट्र आणि कर्नाटकमध्ये सीमावाद आहे. आता तुम्हाला बजेटवर प्रश्न विचारला आहे. दोन हजार चोवीस पंचवीसचा आर्थिक वर्षातील बजेट सर्वाधिक जे आहे तर त्यावर प्रश्न आहेत बघा. भारताचे दोन हजार चोवीस आणि पंचवीसचं केंद्रीय बजेट कोणी सादर केलं? तर निर्मला सीतारामन यांनी सादर केलेलं आहे. सी नंबरचा ऑप्शन आहे त्याचं, अर्थमंत्री आहे. त्यानंतर बघा, आर्थिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीस साठी अंतरिम बजेट कोणत्या महिन्यात सादर केलं जातं? हा थर्ड शिफ्टला विचारतील किंवा उद्या प्रश्न तुम्हाला येऊ शकतो. तर कुठला? जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, तर मे महिन्यात. तर अर्थसंकल्प हा फेब्रुवारीमध्ये सादर केला जातो. कुठला महिना? फेब्रुवारीमध्ये सादर केला जातो. बघा, अंतरिम बजेट हे फेब्रुवारी दोन हजार चोवीस मध्ये सादर केलं आणि फेब्रुवारी महिन्यामध्ये ते काय केलं जातं? सादर केलं जातं. पुढचा आता हा एक तुम्हाला बघा, मंत्री लक्षात ठेवा, त्याचं मतदारसंघ लक्षात ठेवा, त्यांना कोणते खाते ते खाते लक्षात ठेवा. पियुष गोयल हे कोणत्या मतदारसंघातून निवडून आलेले? दोन ऑप्शन होते. ऑप्शन कोणकोणते बघा, उत्तर मुंबई, नागपूर, दक्षिण मुंबई, माटुंगा आणि दिल्ली. तर उत्तर मुंबईमधून ते निवडून आलेले आहेत. दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणूक पियुष गोयल हे मुंबई उत्तर मतदारसंघातून निवडून आलेले आहेत. आता पियुष गोयल कुठल्या पक्षाचा हा प्रश्न तुम्हाला जर विचारला तर लक्षात ठेवा कुठल्या पक्षाचे आहेत ते, तर बीजेपी, भाजपचे आहेत. ओके, भारतीय जनता पक्षाचे. आता यावर एक तुम्हाला प्रश्न आहे, मुंबई उच्च न्यायालयाचे सध्याचे मुख्य न्यायाधीश कोण आहे? मुंबई उच्च न्यायालयाचे सध्याचे मुख्य न्यायाधीश सध्या कोण आहेत त्या ठिकाणी? तुम्हाला पाच ऑप्शन, दिबांकर दत्ता, देवेंद्र कुमार उपाध्याय, संजय गंगापूरवाला, अभय ओका, अरविंद बोबडे. तर देवेंद्र कुमार उपाध्याय हे जुलै दोन हजार पंचवीस पासून, सॉरी तेवीस, आता पंचवीसचे त्या सध्या आहेत, ते कार्यरत आहे. देवेंद्र कुमार उपाध्याय हे दोन हजार तेवीस मध्ये मुंबई उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश झाले. खालीपैकी कोणता न्यायालय मुंबई उच्च न्यायालयाच्या अखत्यारीत येतो? आता मुंबई उच्च न्यायालयाच्या अधिकारामध्ये खालीपैकी कुठलं न्यायालय येते? गोवा, मध्य प्रदेश, गुजरात, दिल्ली, केरळ. गोव्याच. बघा, मुंबई उच्च न्यायालयाचे खंडपीठ आहे, एक खंडपीठ नागपूरला आहे, एक छत्रपती संभाजीनगरला आहे आणि एक गोव्याला आहे. खालीपैकी कोणते वाक्य भूतकाळातले? आता मराठीमध्ये तुम्हाला तीन प्रश्न विचारले, फक्त केवळ फर्स्ट शिफ्ट जी पहिली शिफ्ट विचारली त्या पहिल्या शिफ्टवर तुम्हाला भूतकाळावरती नुसत्या काळावरती तीन प्रश्न आहेत. किती प्रश्न विचारले? तीन प्रश्न. काय विचारले सांगतो तुम्हाला, वेगवेगळ्या प्रकारचे क्वेश्चन घेतलेले आहे, तशा प्रकारे तुम्हाला क्वेश्चन विचारलेले आहे. ओके, बघा आता हा प्रश्न बघा, खालीलपैकी कोणतं वाक्य हे भूतकाळात आहे? ठीक आहे, आता आपल्याकडे पाच वाक्य आहेत. मी शाळेत जातो, तो खेळत आहे, आम्ही काल सिनेमाला गेलो, मी उद्या अभ्यास करेन, ती सध्या झोपते. ठीक आहे. आम्ही शाळेत जातो, क्रिया चालू आहे, तो तो खेळत आहे, क्रिया चालू आहे. आम्ही काल सिनेमाला गेलो, भूतकाळ झालाय, गेलो होतो काल. ठीक आहे, म्हणजे तुमचं भूतकाळातलं. अशा प्रकारे तुम्हाला वाक्य विचारले आहेत आणि तीन प्रश्न त्याच्यावरती विचारले, सोपे प्रश्न आहेत, त्यामुळे मराठीचे सोपे आहेत, काय बघायची आवश्यकता नाही मराठीचं. आता काही वेळेस तुम्हाला क्रियापद सुद्धा विचारले, कुठलं क्रियापद आहे बघा. खालील वाक्यातील भूतकाळ दर्शवणारं क्रियापद ओळखाय. रमेशने परीक्षा दिली असं वाक्य, मग यातलं भूतकाळ दर्शवणारं कुठलं दिली, दिली हे आता क्रियापद आहे. पुढचं बघा, मी पुस्तक वाचले या वाक्याचा काळ ओळखायचा आहे. काय म्हणतंय, मी पुस्तक वाचले म्हणजे पूर्ण झालं, तिचं वाचून पूर्ण झालेलं आहे. मी पुस्तक वाचले, भविष्यकाळ आहे का, भूतकाळ आहे का, अज्ञात वाक्य, वर्तमान काळ, तर भूतकाळ आहे, भूतकाळातील वाक्य. पुढचं, खालीलपैकी भूतकाळातील वाक्य कुठले ओळखायचे तुम्हाला. मी रोज चालते, आम्ही उद्या भेटू, तो शाळेत जातो, मी काल पुस्तक वाचले, क्रिया पूर्ण झालेली आहे ना. ठीक आहे, मी काल पुस्तक वाचले, हे तुमचं भूतकाळातलं आहे. ठीक आहे, आज पुन्हा एक सेकंड शिफ्टचे क्वेश्चन पण सांगतो तुम्हाला मी. खालीलपैकी भूतकाळातलं वाक्य कुठलं आहे, हे जास्त तीनच विचारले तुम्हाला बरं का, जास्त प्रश्न नाही विचारले मी, जास्त याच्यामुळे घेतोय हे कारण की तुम्हाला कळलं नेमके कशा प्रकारे क्वेश्चन विचारले. खालीलपैकी भूतकाळातलं वाक्य कुठलं आहे, पाच वाक्य तुम्हाला दिले. तो खेळ खेळतो आहे, मी बाजारात गेलो होतो, तू उद्या ये, आम्ही शाळा आम्ही आता जेवतो, ते गाणे गात आहेत. आता बघा क्रिया चालू आहे, फक्त मी बाजारात गेलो होतो हे भूतकाळातलं वाक्य झाल्यानंतर जाऊन आलेला आहे तो. ठीक आहे, त्यानंतर खालीलपैकी वाक्य भूतकाळात घडलेलं आहे. मुलं उद्या सहलीला जाणार आहेत, आता भविष्याचे उद्या जाणार आहे. मी दररोज व्यायाम करतो, वर्तमानचे. त्यांनी पत्र लिहिले, आम्ही अजून झोपलो नाही, तो अभ्यास करत आहे. त्यांनी पत्र लिहिले, काय म्हणते लिहिले, ऑलरेडी क्रिया पूर्ण झाली म्हणजे भूतकाळातलं. ओके, खालीलपैकी भूतकाळ दर्शवणारं वाक्य कुठलं ओळखायचं आहे. भूतकाळ दर्शवणारं वाक्य कुठलं आहे ते ओळखायचं आहे. मी उद्या सायकल चालवीन, भविष्यकाळचा. मी तिथे गेलो होतो, तो नेहमी लवकर उठतो, ती अभ्यास करत आहे, मी आता जेवतो, तो मी तिथे गेलो होतो, मी तिथे गेलो होतो हे तुमचं भूतकाळातलं वाक्य. पर्याय क्रमांक बी करेक्ट आहे. काही प्रश्न असतील तर कमेंट करा. ठीक आहे, हा ही पीडीएफ तुम्हाला आपल्या टेलिग्रामला देतो मी, ही सगळी टेली पीडीएफ आजचे प्रश्न आलेले, त्यासोबत जे काही तुम्हाला उद्याच्याला प्रश्न येणार आहेत आणि कालचे आलेले सगळे प्रश्न मी तुम्हाला पीडीएफ देतो स्वरूपामध्ये. आपल्या टेलिग्रामला टेलिग्राम जॉईन करा, पीडीएफ देतो. ठीक आहे, काही स्क्रीनशॉट टाकतो, काही पीडीएफ आहे, बघून घ्या प्रश्न. खालीलपैकी भूतकाळातली कृती असलेलं वाक्य ओळखायचं.
आम्ही उद्या चित्रपट पाहणार, ती सध्या काम करते, मी काल मित्राला भेटलो, तो रोज वेळेवर येतो, तू आता बोल. तर मी काल मित्राला भेटलो हे तुमचं भूतकाळातलं वाक्य आहे. अशा प्रकारे वाक्य सोपे. आणि वाक्यरचना तुम्हाला एक सिक्वेन्समध्ये सिक्वेन्समध्ये लावा म्हणून विचारता, एक पाच क्वेश्चन त्याच्यावर पण आहे. बाकी मग तुमचं शिरोनामे आता हे हे जे प्रश्न आहेत आता एक जुलैला जे काही तुमचे विचारले ते एक जुलैला इथून प्रश्न सुरू झाले. आता वरचे तुम्हाला जेवढे प्रश्न सांगितले हे सगळे आज विचारलेले प्रश्न आहेत. आता नितीन गडकरी कोणत्या खात्याचे मंत्री होते हा प्रश्न तुम्हाला काल विचारला आहे. तर हे रस्ते खात्याचे मंत्री आहेत ते. महाराष्ट्र राज्यामध्ये पहिले मानवनिर्मित अभयारण्य कुठलं आहे तर सागरेश्वर अभयारण्य आहे. त्यानंतर मानवी डोळ्यातील भिंग कोणत्या प्रकारचं असतं तर अभिसरण भिंग आहे. बघा मी आता टिक मार्क न करता तुम्हाला जास्त तुमचा वेळ घेत नाही, त्यामुळे मी फास्ट वाचतो फक्त प्रश्न त्याचं उत्तर. ठीक आहे, कारण ही टेलिग्रामला तुम्हाला मी ऑलरेडी पीडीएफ देणार आहे. बांबूची वने कोणत्या जिल्ह्यात अधिक प्रमाणामध्ये आहेत? कुठली वने? बांबूची वने. तर चंद्रपूर आणि गडचिरोली या ठिकाणी बांबूची वने सगळ्यात जास्त आहेत, चंद्रपूर आणि गडचिरोली या दोन ठिकाणी. बॉक्साईटचं सर्वाधिक उत्पादन कोणत्या राज्यात होतं? राज्य विचारलं तुम्हाला, मग महाराष्ट्रात ठिकाण विचारते, महाराष्ट्रामध्ये बॉक्साईट उत्पादन कुठं होतंय? ठीक आहे, मग दुसरं विचारते मॅग्नेटचं कुठं होतंय, कोळसा कुठं आहे, ठीक आहे, अणुविद्युत प्रकल्प महाराष्ट्रामध्ये कुठं आहे, हे प्रश्न तुम्हाला कॉल ऑलरेडी विचारले. तर बॉक्साईट यावरच घेतलं बघा, बॉक्साईटचं सर्वाधिक उत्पादन ओरिसा या राज्यामध्ये होतं. कुठं? ओरिसामध्ये. केरळ या राज्याची प्रमुख भाषा कुठली आहे? मग तुम्हाला केरळची भाषा विचारली का? आज आज सुद्धा एक भाषेचा प्रश्न आहे, बहुतेक नागालँडची काहीतरी भाषा तुम्हाला विचारली आज, नागालँडची कुठली अधिकृत भाषा, तर केरळची कुठली? मल्याळम भाषा केरळची. मग या भाषेवर सुद्धा एक प्रश्न आहे, व्यवस्थित लक्ष ठेवा. त्याच्यानंतर विद्यासागर हा सेतू खालीलपैकी कुठल्या नदीवर आहे? विद्यासागर हा सेतू कुठल्या? तर हुगळी नदीवर आहे. पर्याय क्रमांक चार तुमचा. भूपाल या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता आहे? चालू घडामोडीची तुम्हाला नोट्स पाहिजे असेल तर बघा, चालू घडामोडी एक जून पासून, कधी? जून म्हणजे जून, आता जून, जानेवारी ते जून दोन हजार पंचवीसच्या चालू घडामोडीच्या एकूण सहा महिन्याची आपल्याकडे पीडीएफ आहे. तुम्हाला पाहिजे असेल तर आपला नंबर तुम्हाला देतो, या नंबरला कॉन्टॅक्ट करा. ठीक आहे, nine five five two six two nine five six three या नंबरला जर कोणाला चालू घडामोडी पाहिजे असेल तर आपलं श्री अकॅडमीचं ॲप आहे, या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, तिथं सुद्धा पीडीएफ आहे, घेऊ शकता. ठीक आहे, आता भूपाल या शब्दाचा समानार्थी शब्द कुठला आहे? तर भूपाल हा शब्द राजासाठी आहे, राजा. आज जर पाहिलं असेल तुम्हाला बघा, फर्स्ट शिफ्टला जे काय विचारले तर भूतकाळाचे तुम्हाला दोन प्रश्न विचारले, नाही तीन प्रश्न भूतकाळाचे आहेत. बेसिक ग्रामर आहे, तुमचे सिनोनिम विचारले म्हणजे समानार्थी शब्द विचारलेत, तुमचे विरोधार्थी शब्द विचारलेत, मनीवर दोन प्रश्न आहेत आणि वाक्प्रचारावर एक प्रश्न आहे. आणि चुकीचा शब्द ओळखा, तुम्हाला शब्द दिला आहे आणि चुकीचा यातला कुठला शब्द आहे ओळखा, असे प्रश्न तुम्हाला अनेक वेळा विचारले. ठीक आहे, हा घोडा या शब्दाचा अनेक वचनी काय तर घोडे.
त्यानंतर संध्याकाळी मी गाणे ऐकतो आणि रियाज करतो, कोणत्या प्रकारचं वाक्य आहे? तर संयुक्त वाक्य. ठीक आहे, आणि आहे संयुक्त वाक्य, दोन वाक्य जोडलेले आहे. त्याच्यानंतर बघा आता हे फास्टला घेतो मी कालचा. पहिला मुघल सम्राट कोण होता? बाबर. लोकमान्य टिळकाचं वर्तमान कुठलं? केशरी आणि मराठा. मुख्य न्यायाधीश किती वर्षापर्यंत त्याच्या पदावर राहतात? पासष्ट वर्षापर्यंत. महाराष्ट्राचे महाधिवक्ता कोण आहेत? वीरेंद्र सराफ. त्याची कलम किती आहे? शेवटचा पेशवा कोण होता? कालचा आहे बाजीराव दुसरा. लोकसेवा हक्क अधिनियम अंमलात कधी आलाय? तर अठ्ठावीस एप्रिल दोन हजार पंधरा. त्यात एकूण किती कलम आहेत, त्याचे प्रकरण किती आहेत, यावर प्रश्न आहेत. नितीन गडकरी कोणते विभाग आहे त्यांच्याकडे दिलेला? तर रस्ते वाहतूक महामार्ग आहे. पंचायत राज व्यवस्था महाराष्ट्रामध्ये किती स्तरीय आहे? तर तीन स्तरीय आहे. मग त्याचा पहिला स्तर कुठला आहे, दुसरा कुठला आहे, तिसरा कुठला आहे, हे प्रश्न सुद्धा तुम्हाला विचारले. त्यानंतर शाश्वत विकास परिषद दोन हजार पंचवीस जी आहे ते कुठं पार पडली? तर सात मार्च दोन हजार पंचवीसला नवी दिल्लीला पार पडली. जांभूळ जांभळी मृदा जी आहे हे कुठं आढळते, कुठलं राज्य? तुम्हाला महाराष्ट्र, कर्नाटक, केरळ, तामिळनाडू, आंध्र प्रदेश, ओरिसा, झारखंड एवढ्या राज्यात आढळते. मग यापैकी वेगळं राज्य दिलं जाईल. आढळते किंवा आढळत नाही असा प्रश्न आहे. सागरेश्वर अभयारण्य कुठल्या जिल्ह्यामध्ये आहे? तर सांगलीला आहे. मग चाणक्याला चाणक्य, एका शिपला चाणक्याला प्रश्न आहे, चाणक्य नाव दिलंय, दुसऱ्या शिपला चाणक्य न देता कौटिल्य नाव दिलेलं आहे. चाणक्याचंच तर वेगळं नाव. तर कौटिल्य कुठल्या दरबारात पंतप्रधान होता? तर चंद्रगुप्त मौर्य. महाराष्ट्रातील पहिला अणुविद्युत प्रकल्प कुठला आहे? तर तारापूर अणुविद्युत प्रकल्प आहे. यावर प्रश्न तुम्हाला दोन तीन विचारले, हे व्यवस्थित करून जा यावरती. हा, आज पण प्रश्न आहेत. भारतातील पहिले गव्हर्नर जनरल कोण आहेत? तर लॉर्ड विल्यम बेंटिंक आहे. पण स्वतंत्र भारताचं लॉर्ड माउंटबॅटन आहे. ठीक आहे, लक्षात, कुठल्या कायद्यानुसार आहे? अठराशे त्र्याहत्तरचा कायदा लक्षात ठेवा. ठीक आहे, कायदे आहेत ते कायदे सुद्धा एकदा लक्षात ठेवा. भूदान चळवळ कोणी सुरू केली? हे सोपे आहे, समाज सुधारकावर प्रश्न आहे. तर आचार्य विनोबा भावेने सुरू केलेला आहे. छत्रपती संभाजी महाराज समाधी कुठे आहे? त्यांचा जन्म कधी झालेला आहे? यावर सुद्धा प्रश्न आहेत. तर तुळापूर पुणे या ठिकाणी त्यांची समाधी आहे. दोन हजार चोवीस पंचवीस मध्ये परदेशी गुंतवणूक एफ डी I करण्यामध्ये कोणतं राज्य अग्रेसर आहे? आता इथं तुम्हाला बघा कालच्या याला काय विचार तुम्हाला एफ डी I मध्ये कुठलं राज्य आहे, आणि आता बजेटच्या संदर्भात तुम्हाला आजच्या फर्स्ट शिफ्टला प्रश्न विचारला, दोन हजार चोवीस पंचवीसच बजेट विचारले. तर महाराष्ट्र एफ डी I मध्ये सर्वात लक्षात ठेवा. आता हे ऑलिव्ह रिडले कासव आहे, कुठल्या राज्यात सर्वाधिक आढळतात? तर ओडिसामध्ये आढळतात. कर्कवृत्त कुठल्या राज्यातून जात नाही? तर तुम्हाला यावर दोन प्रश्न विचारतील बघा, कोणकोणते? एक, एकूण किती राज्यातून? एकूण आठ राज्यातून जात. किती राज्ये? एकूण आठ राज्यातून हे कर्कवृत्त जात. म्हणजे शॉर्ट ट्रिक म्हणजे जर म्हणलं बघा, तुम्हाला इथे लिहितो मी, गुरामध्ये गुरामध्ये छत्तीस झारी, छत्तीस छत्तीस झारी, बंग, मिझो, त्रिपुरारी.
हे त्रिपुरारी आहे. म्हणजे गुजरात, राजस्थान, मध्य प्रदेश, छत्तीसगड, झारखंड, पश्चिम बंगाल, त्यासोबत त्रिपुरा आणि मिझोराम. त्यानंतर महाराष्ट्राचे वन मंत्री कोण आहेत असा प्रश्न आहे, तर गणेश नाईक वनमंत्री आहे. यावर सुद्धा प्रश्न आहे. तर महाराष्ट्रात सगळं मंत्रिमंडळ पाठ करून ठेवा. अकबरनामा हा ग्रंथ कोण लिहिला आहे? तर अबुल फजल यांनी हा ग्रंथ लिहिला आहे. त्यानंतर काझीरंगा राष्ट्रीय उद्यान कशासाठी प्रसिद्ध आहे? तर एक सिंगी गेंडा आहे, एक गेंड्यासाठी ते प्रसिद्ध आहे. पुणे जिल्ह्यात एकूण किती तालुके आहेत? तर चौदा तालुके आहेत. राष्ट्रीय आणीबाणी कोण घोषित करतं? राष्ट्रपती राष्ट्रीय आणीबाणी घोषित करतात. मूलभूत हक्काचे प्रकार किती आहेत? तर एकूण सहा प्रकार आहेत. त्यानंतर महाराणी येसुबाई कोणाच्या पत्नी होत्या? तर छत्रपती संभाजी महाराजांच्या. राजा केळकर संग्रहालय कुठल्या जिल्ह्यात आहे? तर पुणे जिल्ह्यात आहे. मंगोलियाची राजधानी कुठली आहे? तर उलान बटार त्याची राजधानी. तर एच I V हा रोग कशामुळे होतोय? ही रिकामी जागा दिली होती तुम्हाला, ठीक आहे. तर विषाणूमुळे हा रोग होतोय. त्यासोबत हे काही शब्द समानार्थी विरोधार्थी, किंकर शब्दाचा विरोधार्थी शब्द कुठला आहे? तर मालक. किंकरमध्ये नोकरदास सेवक होतोय. रामाने युद्धात खूप राक्षस मारले वाक्याचा प्रयोग बघा, ते कर्मणी प्रयोग आहे. राम यातला कर्ता आहे, रामाला प्रत्यय आहे म्हणजे कर्तरी नाही, आणि कर्म राक्षस आहे प्रथमात आहे म्हणजे तुमचा तो कर्मणी प्रयोग आहे. खाली दिलेल्या शब्दापैकी पुल्लिंगी शब्द कुठला आहे ते विचारला, कुठला? तो मोर हा पुल्लिंगी आहे. पश्चिम गुजरात पासून ते उत्तर दिल्लीपर्यंत पसरलेल्या पर्वत शृंखलाचं नाव काय? महाराष्ट्रातील पंचायत राज व्यवस्था किती स्तरीय आहे? तीन स्तरीय आहे. महाराष्ट्रात पंचायत राज व्यवस्था कधी सुरू झालेली आहे? एक मे एकोणीसशे बासष्ट. वनहक्क प्राप्त करणे महाराष्ट्रातील पहिली ग्रामपंचायत कोणती? तर लेखामेंढा गडचिरोलीतली. भारताचे सध्याचे राष्ट्रपती कोण आहेत? तर द्रौपदी मुर्मू आहेत. भारताचे राष्ट्रपती कोणाच्या सल्ल्यावर सल्ल्यानुसार राज्य चालवतात? तर पंतप्रधान त्यांचं मंत्रिमंडळानुसार ते राज्य चालवतात. उपराष्ट्रपती कोणत्या पदाचे अध्यक्ष असतात? तर ते राज्यसभेचे अध्यक्ष असतात. भारतातील उपराष्ट्रपती निवडणूक कोण घेतोय? तर निवडणूक आयोग त्या ठिकाणी उपराष्ट्रपतीची निवडणूक घेतोय. ओके. मुख्यमंत्र्याचा कलम विचारलं तुम्हाला, आज सुद्धा मुख्यमंत्री प्रश्न आहे. मुख्यमंत्री हा कुठल्या कलमानुसार नियुक्त केला जातो? एकशे चौसष्ट कलम. ठीक आहे. खालीपैकी कोणती नियुक्ती राष्ट्रपती करतो? तर राज्यपालाची नियुक्ती राष्ट्रपती करतोय, बाकींची कोणाची करत नाही. निवडणूक आयुक्ताची नियुक्ती सुद्धा राष्ट्रपतीच करतोय. खालीपैकी कोणता पर्वत हा भारतामध्ये आहे? तर कुठला यातला अरवली पर्वत भारतातला आहे. हिमालय पर्वतला सर्वात कंचनगंगा पर्वत आहे. ठीक आहे. गोदावरी नदीचा उगम कुठं होतोय? तर नाशिकमध्ये त्र्यंबकेश्वर या ठिकाणी उगम होतोय. कोणती नदी दक्षिणची गंगा म्हणून ओळखली जाते? तर गोदावरीला ओळखलं जातं. ऑलिम्पिक खेळ किती वर्षांनी? दर चार वर्षांनी. आंतरराष्ट्रीय योग दिन कधी साजरा केला? एकवीस जूनला साजरा केला जातो. कधीपासून? दोन हजार चौदा चोवीस पासून बघा. सूर या शब्दाचा समानार्थी शब्द कुठला आहे? तर सूरला समानार्थी कुठला आहे? तर पराक्रमी हा शब्द आहे. मित्र शब्दाला समानार्थी शब्द कुठला आहे? तर मित्र म्हणजे सखा, सोबती सखा. सूर्याला समानार्थी शब्द भानू हा समानार्थी शब्द या पाच पैकी. आता तुम्हाला मी तुमचा वेळ न घेता फक्त क्वेश्चन आणि त्याचा आन्सर सांगतोय फास्टली बरं का. आशावादी या शब्दाला विरोधार्थी शब्द कुठला आहे? तर निराशावादी नंबर एक आहे.
नाक मुरडणे या वाक्यप्रचाराचा अर्थ काय आहे? तर अवहेलना करणे. ठीक आहे. हात धुवून मागे लागणे याचा अर्थ काय? सतत त्रास देणे. ठीक आहे. आता हे मुद्रांक कालचे एक तारखेचे झालेले एक दोन तीन शिफ्टचे क्वेश्चन आहेत. अजून काही क्वेश्चन आहेत. पायात पाय घालणे याचा अर्थ काय आहे? तर अडथळा आणणे. नाचता येईना अंगण वाकडे याचा अर्थ काय आहे? चुकीसाठी दुसऱ्याला दोष देणे. दुधावरून तोंड पोळले की ताक फुंकून प्यावे, काय? एखादा अनुभवातून पूर्वानुभवातून शहाणा होणे. आता गणिताचे बघा तुम्हाला बुद्धिमत्ता, दिशा ज्ञान चार प्रश्न, इमारतीचे काही प्रश्न आहेत, सरळ व्याज चक्रवाढ प्रश्न आहेत. आज आज गणितामध्ये तुम्हाला काय काय विचारलं ते बघा. आज तुम्हाला गणिताचा विचार जर केला एक सेकंद थोडं, दोन तारखेला मराठीचे सेम क्वेश्चन आहेत, इंग्लिशचे सांगतोय मी तुम्हाला. गणितामध्ये तुम्हाला नफा तोटा आज आहे. आज बघा नफा तोट्यावर सुद्धा प्रश्न आहे आज. नफा आणि तोटा एक दोन प्रश्न तुम्हाला, एक एक सोपा एक अवघड प्रश्न आहे. पझलवरती तुम्हाला पाच प्रश्न आहेत. पझलवरती इथं येतो, पझलवरती तुम्हाला पाच प्रश्न आहेत. सिम्प्लिफिक सरळ सरळ रूप द्या, एक चार पाच प्रश्न आहेत. बॉडमासचे दोन तीन क्वेश्चन आहेत. या प्रकारे तुम्हाला सगळे क्वेश्चन, बोट प्रवाहाचा एक दोन क्वेश्चन तुम्हाला बोट प्रवाहावरचे सुद्धा आहे. ठीक आहे. इंग्लिशचं सेम आहे इंग्लिश. त्यानंतर बघा रजिया सुलतान ह्या व्यक्ती वडिलांचं नाव काय, रजिया सुलतानच्या वडिलांचं नाव काय आहे? वल्लभभाई पटेल यांना कोणत्या चळवळीनंतर सरदार पदवी दिली? पंचायत राजावर एक प्रश्न आहे, राज्यघटनेवर एक भूगोलावर प्रश्न आहे. त्यानंतर इंग्लिशचा correct sentence, incorrect sentence, error प्रश्न आहे, पॅराजंबल आहे, बेसिक ग्रामर रिलेटेड तुम्हाला क्वेश्चन विचारलेला आहे. आणि मराठीमध्ये झालं एवढे क्वेश्चन तुम्हाला सरासरी टोटल शंभर क्वेश्चन विचारून झालेले आहे. याच प्रकारचे क्वेश्चन सगळे विचारले तुम्हाला डिटेलमध्ये. हा हे मराठीचे काळवरती प्रश्न आहेत, समानार्थी शब्द विचारले, विरुद्धार्थी शब्द विचारले, उतारा तुम्हाला दिलाय, इंग्लिश सुद्धा विचार उतारा आहे, फाइंड एरर इंग्लिशचं दिलेलं आहे, इडियम्स फ्रेजेस आहे, पॅसेजमध्ये आहे पाच प्रश्न, सिनोनिम तुम्हाला दिलेला आहे. ठीक आहे. हे तुमचे कालचे झालेले सगळे प्रश्न आणि आज आलेले सगळे डिटेलमध्ये पूर्ण प्रश्न तुम्हाला दिलेले आहे. आता ही पी डी एफ आपल्या टेलिग्रामला मी देतोय, तिथून तुम्ही सगळे एकदा वाचून घ्या, बघा कसे क्वेश्चन विचारले तुम्हाला कळून जाईल. ठीक आहे, थांबतोय. हा व्हिडिओ सर्वांना शेअर करा, आवडला तर लाईक करा आणि नवीन चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनलला सुद्धा.